राज्यभरात सक्रिय असलेले बनावट नोटांचे मोठे रॅकेट राहुरी पोलिसांनी पकडले असून सोलापूर येथील तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बनावट नोटा तसेच बनावट नोटा बनवण्याचं मशीन आणि इतर साहित्य असा लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनानुसार राहुरी पोलीस रात्रीची पेट्रोलिंग आणि गस्त करीत असताना दिनांक अठ्ठावीस रोजी रात्रीच्या सुमारास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि पोलीस पथक राहुरी शहरात गस्त करीत असताना गोपनीय माहितीनुसार अज्ञात तीन इसम हे काळ्या रंगाची Honda Shine number M H पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेहतीस ही मोटरसायकल घेऊन अहिल्यानगरकडून राहुरीकडे भारतीय चलनाच्या नकली नोटा कब्जात बाळगून येत असल्याची माहिती समजली. त्यानुसार पथकाला सूचना करून राहुरी शहरात नगर मनमाड महामार्गावर संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा लावण्यात आला. यावेळी तीन संशयित इसम पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार वयवर्ष तेहतीस राहणार सोलापूर, राजेंद्र कोंडीबा चौघुले वयवर्ष बेचाळीस राहणार कर्जत, तात्या विश्वनाथ हजारे वयवर्ष चाळीस राहणार पाटेगाव तालुका कर्जत यांना ताब्यात घेऊन दोन शासकीय पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे मोबाईल आणि भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटा मिळून आल्या. पोलीस निरीक्षक यांनी लगेच ॲक्सिस बँक मॅनेजर कैलास वाणी यांना बोलावून सदर नोटा तपासल्या असता त्या बनावट असल्याचं निष्पन्न झालं. सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी आम्ही बनावट नोटा स्वतः तयार करतो आणि ते ठिकाण दाखवतो असं सांगितल्यानं पोलीस निरीक्षक यांनी सदर ठिकाणी पोलीस पथक रवाना करून शीतलनगर टेंभुर्णी येथे समाधान गुरव यांच्या इमारतीमध्ये आरोपी राहत असलेल्या भाड्याच्या खोलीमध्ये झेरॉक्स करण्याची मशीन आणि प्रिंटर, कटिंग करण्याची मशीन, नोटा बनवण्यासाठीचं कागद, नोटा मोजण्याचं machine, lamination machine, controller unit सर्वांची अंदाजे किंमत पाच लाख रुपये असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याचबरोबर पाचशे रुपये चलनाच्या बनावट नोटांचे एकूण पंच्याहत्तर बंडल ज्याची किंमत सदतीस लाख पन्नास हजार इतकी असून दोनशे रुपये चलनाच्या बनावट नोटा एकूण चौवेचाळीस बंडल ज्यांची किंमत आठ लाख ऐंशी हजार, पाचशे रुपयांच्या नोटा प्रिंट मारलेले परंतु कट न केलेले कागदाचे बंडल्स अंदाजे अठरा लाख रुपये किमतीचे असे सर्व सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर आरोपींविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. सदर आरोपींविरुद्ध कुर्डवाडी पोलीस स्टेशन जिल्हा सोलापूर येथेही यापूर्वी गुन्हा दाखल असून सदर आरोपी बावीस महिने तुरुंगात होते अशीही माहिती समोर आली आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या संपूर्ण कारवाईविषयी अधिक माहिती दिली.
काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन, दोनशे रुपये डिमॉ डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक, एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
सदर मोठी कारवाई वरिष्ठांच्या सूचना मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक Sandeep Murkute, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Vijay Navale, Sandeep Thange, police constable Satish Kurhade, Ankush Bhosale, Pramod Dhakane, Ganesh Lipne, Nadeem Shaikh या पथकानं केली असून सदर पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, police head constable Salve, Shinde, Pakhare, नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन यांनी सहकार्य केलं. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करतायत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.